बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, marathi में बात करने का नहीं. अभी Mumbai बीजेपी का, Mumbai मारवाड़ी का. मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं.
ज्याला दिली ओसरी तो हातपाय पसरी या म्हणीचा अर्थ म्हणजे मुंबईला आपली संपत्ती समजणारे परप्रांतीय. हो, परप्रांतीयच, कारण मुंबई ही नेहमीच महाराष्ट्राची आणि marathi माणसाची होती, आहे आणि पुढेही राहील. मुंबई महाराष्ट्रात सामील करण्यासाठी स्वतंत्र महाराष्ट्र चळवळीने पेट घेतला आणि अनेकांनी या आंदोलनात सहभाग घेतलेला. पण तेव्हा जी मुंबई गुजरातमध्ये गेली नाही त्या मुंबईत गुजराती बोलायचं अशा धमक्या मारवाडी दुकानदार आता marathi माणसांना देऊ लागलेत. marathi माणसाला घर नाकारण्यापासून नोकरी नाकारण्यापर्यंतच्या अनेक घटना या मुंबईनं अनुभवल्या आहेत. आणि हे सगळं कोणाच्या जीवावर? भाजपच्या. भाजपचं सरकार आता महाराष्ट्रात आलंय तर मारवाडीमध्येच बोलायचं अशी धमकी दक्षिण मुंबईतील गिरगावमधील खेतवाडीमध्ये एका दुकानदारानं एका महिलेला दिली. नक्की काय आहे हे प्रकरण आणि भाजपची सत्ता महाराष्ट्रात आली म्हणून आता मुंबई मारवाडी गुजराती लोकांची झाली का? आणि marathi माणसावर होणाऱ्या अत्याचारांच्या घटना समोर आणणाऱ्या मनसेला जनता राजकारणात नक्की पसंती का देत नाहीये? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आपुल्या घरात हाल सोसते marathi ही ओळ सध्या फार जास्त चलते, कारण मुंबईत परप्रांतीयांचा मुद्दा कित्येक वर्षांपूर्वी बाळासाहेब आणि राज ठाकरे यांनी उचलून धरला होता. त्यानंतर मात्र लोंढेच्या लोंढे मुंबईत येतात. marathi माणसाचीच आता मुंबईला अडचण व्हायला लागली आहे. सहज लोकलच्या डब्यात कुणी महाराष्ट्रीयन पेहराव करून आलेली व्यक्ती दिसली की पटकन कुठून तरी आवाज येतो, फर्स्ट क्लास है ये, गर्दीत धक्काबुक्कीत पहली बार आए क्या, असे शब्द कानावर पडतात आणि वाटतं आपल्याच मुंबईत, आपल्याच महाराष्ट्रात आपल्याच मराठीचा दर्जा इतका कोसळला असावा की लोक इंग्लिश आणि हिंदी येणाऱ्या व्यक्तीला हाय स्टेटसचा दर्जा देतील. मान्य आहे, भारतात सर्व जाती धर्मीय लोक एकत्र राहतात, सर्व भाषा एकत्र बोलतात, पण तुम्ही कोणाच्या तरी घरी जाऊन त्यांच्याच भाषेला नावं ठेवणार तर ते किती दिवस सहन करतील? आणि आता काय तर भाजपचं सरकार आलंय, मग मुंबईतच काय महाराष्ट्रात सुद्धा मारवाडी आणि गुजराती बोलायला सुरुवात करावी लागली तर आश्चर्य वाटायला नको. हे काही माझं म्हणणं नाही बरं, तर मुंबईत भाजपची सत्ता आल्यानं यापुढे मारवाडीतच बोलायचं अशी दमदाटी एका दुकानदारानं महिलेला केली आहे. धक्कादायक म्हणजे दक्षिण मुंबईतील गिरगाव मधल्या खेतवाडी इथे हा प्रकार घडलाय. एबीपी माझानं याविषयीचा सविस्तर अहवाल व्हिडिओच्या रूपात प्रसिद्ध केला होता. गिरगावातील स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांनी या विषयाला तोंड फोडलं. ते पदाधिकारी म्हणाले की गिरगावातील खेतवाडी इथे काही महिला तक्रारी घेऊन आल्या होत्या.
खेतवाडी येथील एका मारवाडी व्यापाऱ्यानं marathi महिलांना मराठीत का बोलल्या म्हणून जाब विचारला. तसंच महाराष्ट्रात भाजपचं सरकार आलंय, त्यामुळे मुंबईत मारवाडीतच बोलायचं, marathi चालणार नाही अशी धमकी दिली होती. आता ही घटना ज्यांच्यासोबत घडली त्या सांगतात की मारवाडी व्यापाऱ्याच्या दुकानात गेले, त्याने मला मारवाडीतच बोलायला सांगितलं. मी याबाबत कारण विचारलं, 3 वेळा मी कारण विचारलं, त्यावर तो म्हणाला भाजपचं सरकार आलं आहे, मारवाडीतच बोलायचं, मराठीत बोलायचं नाही. Mumbai भाजपची आणि Mumbai मारवाड्यांची. मी ही तक्रार घेऊन आमदार मंगल प्रभात लोढा यांच्याकडे गेले होते, तर त्यांनी उत्तर दिलं की आमच्यात वाद लावले जात आहेत. मी यांना उत्तर काय द्यायचं? मी लोढांना आतापर्यंत सहकार्य केलं, आम्ही त्यांना निवडून दिलं आणि ते आम्हाला म्हणतात की आम्हाला ओळखत नाहीत. तुम्हाला ओळखच पाहिजे का? तुम्ही मलबार हिलचे आमदार आहात तर तुम्हाला ओळख पाहिजेच का? या मलबार हिलमधील प्रत्येक नागरिक तुमचाच ना, मग तुम्हाला ओळख कशाला हवी, असं त्या म्हणाल्या. आता मुंबईत भाजपची सत्ता असली तरी भाजपचे अर्धेपेक्षा जास्त नेते हे marathi आहेत आणि मुळात हा परप्रांतीयांचा मुंबईत वाढलेलं वर्चस्व इतकं आहे की पाणी आता डोक्यावरून जातंय. या घडलेल्या प्रकारावर मंगल प्रभात लोढा यांनी नुकतीच एक प्रतिक्रिया दिली आहे. Mumbai ही सर्वांचीच आहे, पण सर्वात पहिले ती marathi माणसांची आहे, त्यामुळे भाषिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. भाजपच्या नावावर असे प्रकार कुणी करत असेल तर ते खपवून घेतले जाणार नाही असंही त्यांनी सांगितलं. मुंबईत marathi न बोलता ठराविक भाषेत बोला अशी सक्ती कुणी करत असेल तर ती चुकीची आहे असं मंगल प्रभात लोढा म्हणाले. तसेच भाषिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली. marathi भाषा ही आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा आहे, आपली अस्मिता आहे, त्यामुळे इथे मराठीत न बोलता एका ठराविक भाषेत बोला अशी सक्ती कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे. भाजपचं नाव घेऊन असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. आपली Mumbai सर्वांची आहे, परंतु सर्वात आधी ती marathi माणसांची आहे, त्यामुळे असा भाषिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तींवर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून दिली. पण जेव्हा त्या बाई लोढा यांच्याकडे तक्रार घेऊन गेलेल्या तेव्हाच ही कारवाई करायला हवी होती असं साधारण marathi माणसांचं मत आहे. आज जे घडलेलं प्रकरण मनसेच्या कार्यकर्त्यांनी उजेडात आणलं आणि मनसे कार्यकर्त्यांनी त्याला चांगलाच चोप दिलाय. त्यानंतर मला माफ करा, माझी चूक झाली, इथून पुढे मी मराठीतच बोलणार. दुकानदारानं marathi भाषिकांची आणि राज ठाकरेंची माफी मागितली. परप्रांतीय लोकांची दादागिरी महाराष्ट्र अजून किती वर्ष खपवून घेणार? marathi माणूस सहनशील आहे, marathi माणसानं कधीच कोणाचा अपमान केलेला नाही, त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीच सहन करणार नाही असं मनसेनं या घटनेवर म्हटलंय. पण हाच marathi माणूस निवडणुकांच्या वेळी मात्र मनसेकडे बघून पाठ फिरवतो आणि marathi माणसाला जेव्हा आपल्याच घरात उपरेपणाची जाणीव होते तेव्हा मात्र तो माणूस मनसेकडे जातो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एकाही उमेदवाराला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयाचा गुलाल उधळता आला नाही. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्यासह राजू पाटील, बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, अविनाश जाधव असे आघाडीचे शिलेदारही पराभूत झाले.
ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांना आव्हान देणारे मनसे उमेदवार आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनाही पराभवाचा धक्का बसलाय आणि त्यामुळेच पाचंगे यांनी फेसबुकच्या माध्यमातून आपली खदखद व्यक्त केली होती. त्यावेळी त्यांनी एक कविता सोशल मीडियावर प्रसिद्ध केलेली आणि ती फार व्हायरल गेलेली. मनसेनं सामान्य माणसासाठी केलेल्या कामांचे दाखले देत संदीप पाचंगे यांनी त्रागा व्यक्त केला होता. महाराष्ट्रात marathi भाषेत न बोलणारे रिक्षा चालक, रस्ते खड्डे, टोल, भोंगे, रेल्वे भरती परीक्षा, सणांवरील निर्बंध, महिला सुरक्षा असे अनेक विषय गुंफून बघ माझी आठवण येते का या कवी सौमित्र यांच्या प्रख्यात कवितेचं विडंबन त्यांनी सोशल मीडियावर केलं होतं. बघ माझी आठवण येते का, सकाळी घरातून कामाला जायला निघ, रिक्षावाल्याला विचार स्टेशनला येतो का, तो म्हणेल हिंदी में बात करो, तू चिडशील, महाराष्ट्रात मराठीतच बोलावं लागेल म्हणशील, तो उर्मटपणे बोलेल हिंदी राष्ट्रभाषा है, नाही बोलूंगा. बघ माझी आठवण येते का, गणपतीसाठी कोकणात गावी जायला ट्रेनची बुकिंग करशील, मुलं CBSE ICSE शाळेत शिकत असतील, ते म्हणतील डॅडी आमची परीक्षा आहे, शाळेला सुट्टी नाही, बघ तेव्हा माझी आठवण येते का. गाडी काढ, घरच्यांना घेऊन फिरायला जा, रस्ता खराब असेलच, खड्ड्यातून मार्ग काढ, टोल भर, गुपचूप टोल भर, बघ तेव्हा माझी आठवण येते का. मुलगा मुलगी 10वी 12वीची परीक्षा देत असतील, सकाळी 6 वाजता उठून अभ्यासाला बसतील, अचानक भोंग्यांचा आवाज येईल, तुला विचारतील बाबा भोंगे तर कोर्टाने बंद करायला सांगितले ना, बघ तेव्हा माझी आठवण येते का. मुलं मोठी झाली की त्यांना रेल्वेत भरती व्हायचं असेल, सर्व जागा महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातील तरुणांना मिळतील, ते विचारतील बाबा महाराष्ट्रात marathi तरुणांना नोकऱ्यांची संधी आहे, हे न कळता बाकीच्या राज्यात कसं काय कळतं, परीक्षा मराठीत का होत नाहीत, बघ तेव्हा माझी आठवण येते का. दहीहंडी, गणेशोत्सव यासारख्या सणांवर कोर्टाचं व सरकारचे निर्बंध येतील, मुलं विचारतील लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव का सुरू केला, हिंदू सण पूर्वीसारखे साजरे का होत नाहीत, बघ तेव्हा माझी आठवण येते का. Mumbai ठाण्यात हक्काच्या घराचं स्वप्न पाहशील, बँकेतून कर्ज काढ, घर घ्यायला जा, मांसाहार करतोस म्हणून तुला घर नाकारतील, बघ तेव्हा माझी आठवण येते का. कामावरून घरी थकून बागून येशील, बायको सांगेल छकुलीला शाळेत विनयभंग झालाय, तुझी तळपायाची आग मस्तकात जाईल, पोलिसात तक्रार करायला जाशील, कारवाईला टाळाटाळ होईल, व्यवस्थेची चीड येईल, हताश होशील, बघ तेव्हा माझी आठवण येते का. हीच ती कविता जी एका मनसे सैनिकाने आपल्या अकाउंटला पोस्ट केली आणि आपल्या मनातली खदखद व्यक्त केली. marathi माणसांच्या हक्कासाठी बोलणारा एकही व्यक्ती सध्या मुंबईत नाही असं वाटायला लागलं की लोक मनसेकडे जातात, मग प्रत्यक्ष राजकारणात मनसेला स्थान का नाही? 1960 मध्ये जी Mumbai गुजरातला नेता आली नाही त्या मुंबईचं आता गुजरातमध्ये रूपांतर होत आहे का? यात चूक नक्की कोणाची? भाजपला बहुमतानं निवडून दिलेल्या marathi माणसाची. भाजप सरकार महाराष्ट्रात आलंय तर आता इथे मारवाडी गुजराती पॅटर्न चालणार असा विचार करणाऱ्या दुकानदार आणि व्यापाऱ्यांची.
आपल्याला ज्यांनी मत देऊन निवडून दिलंय त्याच जनतेच्या तक्रारीला दुर्लक्षित करणाऱ्या नेत्यांची की गरजेपुरते मनसेला जवळ करणाऱ्या आणि निवडणुकीत अडगळीत टाकणाऱ्या मराठी माणसाची? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मराठी माणूस आपल्याच महाराष्ट्रात परका होत चाललाय, यासाठी काय करावं लागेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.